सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे लिखित पुस्तक. आणि त्यातली जी कथा सध्या आपण वाचत आहोत तिचं नाव आहे लढा. कालच्या भागात आपण बघितलं की एमिलीनला पूर्ण वेळची कार्यकर्ती म्हणून सेफ्रेजेटची जी शाखा लंडनमध्ये सुरू झाली तिथे काम मिळालं आणि आता ती लढायला निश्चिंत झाली. पुढे बघूया. शिवाय तिच्या मुलीही तिच्याबरोबर होत्याच. सतत निदर्शनं, मोर्चे, घोषणा, राजकीय सभा उधळणं या आरोपांवरून सरकारनं एमिलीनला एकोणीसशे आठमध्ये अटक केली. तिने भर कोर्टात मॅजिस्ट्रेटसमोर सांगितलं, या चळवळीची संपूर्ण जबाबदारी माझी आहे. तुम्ही जर आम्हाला एखाद्या शरणागतीच्या पत्रकावर सही करायला लावाल तर तसं आम्ही काहीही करणार नाही. आम्ही कायदा मोडणाऱ्या गुन्हेगार स्त्रिया नाही. उलट आमच्या हक्काचा कायदा करा ही मागणी घेऊन आलो आहोत. त्यासाठी आम्हाला जन्मभर तुरुंगात राहायला लागलं तरी चालेल. एमिलीनला तीन महिन्यांची शिक्षा झाली. सुटकेनंतर पंतप्रधान ॲस्क्विथ यांनी तिची भेट घेण्यास नकार दिला. मग सेफ्रजेट महिला चिडल्या. त्यांनी पंतप्रधानांच्या घरावर धोंडे मारले, घराच्या काचा फोडल्या, स्त्रियांची धरपकड झाली. तुरुंगात स्त्रियांनी उपोषण आरंभलं. वॉर्डर्स जेलरकडे धावले. जेलरनं वॉर्डर्सना हुकूम दिला, डॉक्टरांना बोलवा, तुम्ही बायकांचे हातपाय बांधा, त्यांच्या तोंडात अन्न घाला. तोंडात नुसतं अन्न घातलं तर त्या वॉर्डर्सच्या अंगावर थुंकल्या, म्हणून नळ्या घालायचं ठरलं. तरी त्या जुमानत नव्हत्या. काही जणी वॉर्डर्सच्या हाताला चावल्या. मग जेलर चिडला आणि म्हणाला, जबरदस्तीनं नळीतून अन्न घाला, या मेल्या तर बाहेर असंतोषाचा भडका उडेल, माझी नोकरी जाईल. दिवसेंदिवस स्त्रियांची आंदोलनातील संख्या वाढू लागली. तुरुंग अपुरे पडू लागले. मग पार्लमेंट सदस्यांच्या आग्रहावरून सधन स्त्रियांना मतदानाचा हक्क मिळाला. हा विजय फसवा होता. इतर स्त्रिया या हक्कापासून वंचित राहिल्या म्हणजे चळवळ चालू ठेवायलाच हवी. एमिलीननं स्त्रियांची पथकं उभारली. त्यांना शपथ घ्यायला लावली की आम्हाला मतदानाचा हक्क मिळेपर्यंत आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाला पाठिंबा देणार नाही. पॅथिक लॉरेन्स यांनी एक वृत्तपत्र काढण्याची कल्पना सुचवली. या वृत्तपत्राद्वारे आपल्या मागण्या, तुरुंगातील जबरदस्ती, चळवळीचा वृत्तांत जनतेसमोर मांडता येईल. वृत्तपत्राचं नाव ठेवलं वोट्स फॉर वुमेन. ख्रिस्ताबेलनं संपादकाचं काम अंगावर घेतलं. सन एकोणीसशे आठ निवडणूक प्रचाराची मोहीम सुरू झाली. प्रत्येक सभेत मतदानाचा हक्क द्या या जोरदार घोषणा होत. जिथे उमेदवारांकडून प्रतिसाद मिळत नसे तिथे त्यांच्यावर टोमॅटोचा, अंड्यांचा वर्षाव होई. पोलीस काठ्यांनी मारत. अशाच एका हाणामारीत पँखर्स्टबाईच्या डोक्याला काठी बसली. रक्त वाहू लागलं, पाय मुरगळला. इतर स्त्रिया त्यांना घरी नेऊ लागल्या तर पँखर्स्टबाई डोक्याला बँडेज बांधून तयार. स्त्रियांना म्हणाल्या, चला मला चाकाच्या खुर्चीत बसवा, दुसऱ्या सभेला जायचंय, आता लढा आपण थांबवायचा नाही, आता लढा लढा आणि फक्त लढा. सेफ्रजेट चळवळीचा परिणाम म्हणून स्त्रियांना मतदानाचा हक्क असावा असा आशय असलेलं बिल पार्लमेंटमध्ये आलं. दोन वेळा वाचनही झालं. आता तिसरं वाचन झालं की ते पास होणार होतं. पण स्पीकर महाशयांनी काहीतरी तांत्रिक अडचण काढून तिसरं वाचन होऊच दिलं नाही. मग ग्रेट अलर्ट हॉलमध्ये स्त्रियांची प्रचंड सभा भरली. ते पाहून खुद्द विन्स्टन चर्चिल यांना नमतं घ्यावं लागलं. चर्चिल म्हणाले, मी पार्लमेंटमध्ये निवडून गेलो तर तुमची बाजू मांडेन. पण असं गुळमुळीत आश्वासन स्त्रियांना नको होतं. पंत्रप पंतप्रधान अस्क्विथ तर स्त्रियांच्या विरोधातच होते. तरीही ते म्हणाले की दूरच्या भविष्यात तुमच्या मागण्या मान्य होतील. स्त्रियांच्या या दूरच्या भविष्यावर विश्वास नव्हता. स्त्रिया संतापल्या. हाईड पार्कवर जंगी सभा झाली. पँखर्सबाईंच्या नेतृत्वाखाली स्त्रियांच्या मागण्यांचे पत्रक पंतप्रधानांकडे पाठवण्यात आले आणि तुमचं सरकार काय धोरण ठेवणार ते बोला, असा खडा सवाल करण्यात आला. एमिलीनला पुन्हा अटक झाली. यावेळी तिला एकांतवासाची शिक्षा सुनावण्यात आली. प्रत्युत्तर म्हणून तिने निर्जली उपोषण सुरू केलं. ही बाई मेली तर भलतीच नाचक्की होईल या विचाराने तिची मुक्तता करण्यात आली. परत तिनं निदर्शनं सुरू केली. परत तुरुंगवास, परत उपोषण, परत मुक्तता, असं हे चक्र सुरू झालं. या हालअपेष्टांमध्ये आणखी एका दुःखाची भर पडली. एमिलीनचा मुलगा काम करताना पडला. कमरेच्या मणक्याला मार लागला. कमरेचं खालचं अंग लुळं पडलं. अनेक डॉक्टर्स आले, पण निष्कर्ष एकच, त्याला उभं राहता येणार नाही. त्याचे पाय कायमचे लुळे झाले. एवढी कणखर स्त्री पण मुलाच्या दुःखानं ढसाढसा रडली. त्याच्या यातना बघवत नव्हत्या. शेवटी मृत्यूनंच त्याची यातनातून सुटका केली. पँखर्सबाई पुत्रशोकात बुडाल्या.
पण लवकरच त्यांच्या लक्षात आलं की चळवळ थंडावली आहे. आपलं दुःख बाजूला सारून त्या कामाला लागल्या. पंतप्रधान ॲस ॲस्क्विथ यांनी भेट नाकारली. मग स्त्रियांचे मोर्चे निघाले, लाठीमार झाला. एकशे पंधरा स्त्रियांना तुरुंगात डांबलं गेलं. मेरी क्लार्क या लढ्यात मरण पावली. एकोणीसशे अकरामध्ये सरकारनं स्त्रियांचा मतदानाचा हक्क तत्त्वतः मान्य केला. चाळीस हजार स्त्रियांनी आनंदयात्रा काढली. पण हा अंतिम विजय नाही याचं भान प्रत्येकीला होतं. एकोणीसशे बाराच्या अखेरीस स्त्रियांना सार्वजनिक मतदानाचा हक्क देणारं बिल पार्लमेंटमध्ये आलं, पण बिल पास झालं नाही. बिल पास व्हायला चौदा मतं कमी पडली. एमिलीनला माहीत होतं की ही चौदा मतं कमी पडली नाहीत, मुद्दाम पाडली गेली आहेत. यांना स्त्रियांना मताधिकार द्यायचा नाही आहे, पण तो घेतल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. मग चिडलेल्या बायकांनी गोल्फ ग्राउंडवर सगळ्यांनी मिळून ते गोल्फ ग्राउंडच पेटवलं. सार्वजनिक बागेतली बाकं तोडली, पुतळे तोडले. काही पुरुषांनी हे देशाच्या मालमत्तेचं नुकसान करणं तुम्हाला शोभतं का असं विचारल्यावर त्याचं उत्तर होतं, स्त्रियांना मताधिकार न देणं तुम्हाला शोभत असेल तर हे वागणं आम्हाला शोभतं. कारण स्त्रियांचं स्वातंत्र्य, त्यांची प्रतिष्ठा, त्यांचे अधिकार यांना सध्या आमच्या मते जास्त महत्त्व आहे. त्यासाठी कोणताही संघर्ष करायची आमची तयारी आहे. एवढ्यात बातमी आली की निदर्शनं करताना डेव्हिडसनबाई राजाच्या वेगाने धावणाऱ्या घोड्याच्या टापाखाली चिरडल्या गेल्या. साऱ्या स्त्रियांचा राग उफाळून आला. डेव्हिडसनबाईंची प्रचंड मृत्यूयात्रा निघाली. हक्कांच्या यज्ञात आणखी एक आहुती पडली. सन एकोणीसशे चौदामध्ये महायुद्ध सुरू झालं. पँखर्स्टबाईंनी सांगितलं, देशावर बिकट संकट आलं आहे म्हणून सध्या देशासाठी काम करायचं. कोणी फॅक्टरीत कामगार झाल्या, कोणी धान्य वाटप केलं, कोणी मदत केंद्र चालवली, कोणी अनौरस मुलांना सांभाळलं. युद्धकाळातील स्त्रियांच्या या कामाची नोंद सरकारला घ्यावीच लागली. सर लॉईड जॉर्ज यांनी स्त्रियांच्या सार्वत्रिक मतदान हक्काचं बिल मांडायचं ठरवलं. प्रमुख सेफ्रेजेटना चर्चेसाठी बोलावलं. पंधरा मे एकोणीसशे सतरा रोजी पार्लमेंटमध्ये रिफॉर्म बिल मांडलं गेलं. तीस वर्षावरील सर्व स्त्रियांना मतदानाचा हक्क मिळेल. स्त्री एकविसाव्या वर्षी निवडणुकीस उभी राहू शकेल, पण तिला मतदानाचा हक्क मात्र तिसाव्या वर्षी मिळेल, असा या बिलाचा अर्थ होता. तेरा फेब्रुवारी एकोणीसशे अठरा रोजी या रिफॉर्म बिलावर शेवटचं शिक्कामोर्तब झालं आणि सर्व स्त्रियांना मतदानाचा अधिकार देणारा कायदा पास झाला. आज हा कायदा पास होऊन एकशे चार वर्ष किंवा कदाचित त्यापेक्षाही जास्तीच झाली आहेत, एकशे सहा वर्ष झालेली आहेत. यानंतर सर लॉईड जॉर्ज यांनी पँखर्स्टबाईंना घरी निमंत्रण दिलं. अन्नधान्याच्या किमती खाली आणणं, सक्तीचं रेशनिंग, स्वस्त दरातली रेस्टॉरंट्स अशा अनेक विषयांवर चर्चा झाल्या. बाईंचे सल्ले सरकारनं मानले. पँखर्स्टबाईची आता साठी उलटली होती. देह थकला होता. स्त्रियांनी निधी जमवून बाईंना घर बांधून दिलं. पण युद्धजन्य बालकांची जबाबदारी होती, ती खर्च भागवण्यासाठी शेवटी घर विकावं लागलं. एकोणीसशे वीसमध्ये बाई कॅनडात गेल्या, पण तिथलं थंड हवामान त्यांना सोसेना म्हणून पुन्हा पॅरिसला आल्या. आता एकच वॉर बेबी राहिली होती. तिची एका चांगल्या घरात व्यवस्था लावल्यावर पँखर्स्टबाई अगदी एकट्या झाल्या. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये बाई एका बोर्डिंगमध्ये राहायला गेल्या. त्यांनी एक लहानशी खोली घेतली. एकट्या राहायच्या. मुली त्यांच्या संसारात लम रमल्या होत्या. बरोबरच्या स्वयंसेवक स्त्रिया आपापल्या घरी रमल्या होत्या. नातेवाईक दूर गेले होते. त्या आता अगदी एकट्या पडल्या. बाईच्या मुलींनी त्यांना आपल्याकडे येण्याचा खूप आग्रह केला, पण आपला कोणाला भार वाटू नये म्हणून बाई गेल्या नाहीत. एकोणीसशे अठ्ठावीसचा मे महिना. पँखर्स्टबाईंना खूप अशक्तपणा आला. नर्सिंग होममध्ये दाखल केलं. त्यांना मानणाऱ्या स्त्रिया त्यांना भेटायला येत, पण बाई कोणालाच ओळखत नव्हत्या. मधूनच ओठ हलत, शब्द फुटत. माझं आयुष्य छान गेलं नाही? तुरुंगवास, पोलिसी मारहाण सहन केलेल्या आईचे उद्गार हे ऐकून मुलींचे डोळे अगदी भरून येत. चौदा जून एकोणीसशे अठ्ठावीसला पँखर्स्टबाईंचं देहावसान झालं. सतरा जूनला त्यांच्या स्वयंसेवक स्त्रियांनी त्यांना अखेरची मानवंदना दिली. दीड वर्षानंतर व्हिक्टोरिया टॉवर गार्डनमध्ये त्यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. नॅशनल गॅलरीत त्यांचं तैलचित्र मोठ्या सन्मानानं लावण्यात आलं. पँखर्स्टबाईंनी ज्या मतदानाच्या हक्कासाठी लढा दिला तो मतदानाचा हक्क नंतर लोकशाही असलेल्या सर्व देशांमधील स्त्रियांना प्राप्त झाला. भारतातही स्वातंत्र्याबरोबरच हा हक्क कोणताही लढा न देता स्त्रियांना मिळाला. त्यासाठी आपण सदैव पँखर्स्टबाईंचे ऋण मान्य केले पाहिजेत. खरं आहे ना मंडळी? हा जो लेख आहे तो गृहलक्ष्मीच्या मार्च दोन हजार एकोणीसच्या मासिकामध्ये प्रसिद्ध झालेला आहे आणि त्याच वेळेला मुंबई आकाशवाणीवरती रंग माझा वेगळा ही जी मालिका होती त्याच्यात पण तो सादर केला गेलेला आहे. तर धन्यवाद विद्याताई की आम्हाला इतकी छान माहिती पुरवलीत तुम्ही.
उद्या पुन्हा एखाद्या अशा छानशा गोष्टीसह आपण भेटणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. नमस्कार.